नंबरमध्ये श्रीराम चाळीमध्ये गटर, त्याचप्रमाणे पायवाट याच्यासाठी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून 25 लक्ष या पायवाटसाठी आणि गटरसाठी, त्याचप्रमाणे गार्डनचं सुद्धा या ठिकाणी आपण काम करतोय. त्या गार्डनसाठी सुद्धा 25 लाख लक्ष खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. या विभागामध्ये अनेक रस्ते आणि गटारी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेली आणि त्यापुढे पण होत राहतील. आम्ही शिवसेना पक्ष हा नेहमीच निवडणूक समोर घेऊन कधीच काम करत नसतो. 20% राजकारण आणि 80% समाजकार्य ही प्रथा मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालत आलेली आहे. मी आवर्जून इथल्या विभागातील लोकांना सांगेल की येणाऱ्या काळामध्ये ह्या 4 वार्डाचं पॅनल आहे, त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून जी काही कामं असतील या ठिकाणी केली जातील. त्याचप्रमाणे शिवसेना पक्ष आपलं कार्यालय या विभागामध्ये 24 तास आपल्यासाठी उपलब्ध राहील. आपण जे पण काही अडचणी असतील आपण या कार्यालयामध्ये आपण सांगावं, आपल्या या अडचणी दूर केल्या जातील. आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.